आज मी आहे जळगाव जामोदमध्ये. जळगाव जामोद शहरामध्ये गेल्या जवळपास 20 ते 22 वर्षापासून ज्यांचा वैद्यकीय व्यवसाय आहे ते डॉक्टर गोविंद वानखडे आज माझ्यासोबत आहेत. गोविंद वानखडेंना आपला आरोग्य सेवेचा वसा चालवत असतानाच राजकारणात सुद्धा बऱ्याच वेळेस ते चांगले उत्साही असतात आणि त्यांना राजकारणात सुद्धा आपलं मत व्यक्त करावं असं वाटते आणि त्यामुळे आज मी त्यांचं सुद्धा मत आपल्या प्रेक्षकासाठी घेणार आहे. डॉक्टर, आगामी निवडणुका जवळपास आलेल्या आहेत आणि असं असताना आता तुमच्या मतदारसंघामध्ये गेल्या 4 वर्षापासून ज्या संजय कुटेंनी आपली दावेदारी कायम ठेवलेली आहे, नव्हे त्यांनी हा मतदारसंघ त्यांचा गड केलेला आहे, असं असताना आता पाचव्यांदा त्यांचा उमेदवारीचा आहे किंवा ते उमेदवार असतील, तर पाचव्यांदा कसं काय असेल त्यांचं भवितव्य किंवा राजकीय भवितव्य?
डॉक्टर संजय कुटे हे एकदम परिपक्व उमेदवार आहेत.
बरं.
आणि त्यांची गेली कारकीर्द, त्यांनी कधी बीजेपीचा अजेंडा राबवला नाही.
हा हा बरं.
त्यांनी मतदारसंघात
हा हा
मतदारांना घेऊन सर्व कामं केले.
बरं.
पण असा काही बीजेपीचा अजेंडा म्हणजे जातीवाद, धर्मवाद, मुस्लिमवाद असं ते त्या त्या गोष्टी सोडून ते त्यांनी राजकारण केलं.
हा हा हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्यांचा तो प्लस पॉईंट आहे.
अच्छा.
आणि फार परिपक्व माणूस आहे. मी तर गेल्या 94 पासून इलेक्शन पाहतोय, राजकारण पाहतोय, पण असा परिपक्व माणूस मी पाहिला नाही.
हा. हम्म, हम्म. बरोबर.
कारण अतिशय सौम्य माणूस.
बरं.
एजेंडा भाजपचा काय, भाजपच्या एजेंडाशी मला काही घेणदेण नाही, पण मला माझा मतदार,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
माझा इथला जो मतदार आहे त्याला काय अपेक्षित आहे
हम्म, हम्म. बरं.
त्याला घेऊन चालणारा हा डॉक्टर संजय कुटे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि असं काही वावू वाटणार नाही, एखाद्या दिवशी डॉक्टर संजय कुटे
हम्म, हम्म.
हा पलटी मारू शकतात.
बरं. ते कशी मारता येईल?
राजकारणात पलटी मारू शकतात.
हा हा हम्म, हम्म.
कारण राजकारण हे चालते,
बरं.
राजकारण हे चालते
हम्म, हम्म.
हे दीनदलितासाठी, शोषितांसाठी चालते.
बरोबर.
आणि डॉक्टर संजय कुटे हा अतिशय ग्रास रूटमध्ये चाललेला माणूस आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना माहित आहे
हम्म, हम्म.
की या समाजाला घेतल्याशिवाय आपल्याला फळ भेटणार नाही आणि त्यासाठी तो माणूस चालते.
बरोबर.
आता पक्ष ठीक आहे, त्या पक्षाला माझा विरोध आहे, अतिशय नालायक पक्ष आहे तो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
भाजप अतिशय नालायक पक्ष आहे, कारण मी खुलेआम त्याला विरोध करतो.
हम्म, हम्म. बरं.
अतिशय नालायक पक्ष आहे.
हम्म.
जाती, धर्मवाद, वंशवाद ह्या सगळ्या गोष्टी घेऊनही अशा परिस्थितीत डॉक्टर संजय कुटे 20 वर्षे आमदार राहिला, पण त्यांनी प्रत्येकासोबत एकदम चांगले वातावरण निर्माण केले आणि सर्वांसोबत, आता सर्वांसोबत म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पाळल्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. डॉक्टर, गेल्या 5 वर्षा म्हणजे 4 टर्ममध्ये संजय कुटे जेव्हापासून विधानसभेचे तुमच्या मतदारसंघाचे आमदार आहेत तेव्हापासून विरोधी पक्ष हा सातत्याने लयास गेलेला आहे. मध्यंतरी कृष्णा इंगळे, त्यांची कन्या किंवा इतर उमेदवार जेव्हा पक्ष उभे राहिले त्या सर्वांना वेळोवेळी त्यांनी नामोहरम केलेला आहे. आता हे सर्व करताना तुमच्या मतदारसंघावर जातीवादाचा ठपका लागलेला आहे. मग या जातीवादाच्या मतदारसंघामध्ये संजय कुटेची भूमिका काय आहे?
नाही नाही, आता जातीवाद कसा आहे, जातीवाद हा अतिशय सौम्य लेवलचा आहे.
बरं.
पण मूळ मुद्दे शेतकऱ्यांचे आहेत, शेतमजुरांचे आहेत.
हो हो.
आता संजय कुटे आमदार आहे म्हणून संजय कुटेचे कम्युनिटी सफर नाही काय?
बरोबर.
संजय कुटेची कम्युनिटी सफर नाही काय?
हम्म, हम्म.
ते शेतकरी आहेत,
बरोबर आहे. हो हो.
ते सफर करून राहिले.
हो हो.
कृष्णाची फॅमिली सफर करून राहिली,
हो हो.
बाळासाहेबची फॅमिली सफर करून राहिली.
बरोबर.
त्याचे उद्देश घेऊन हे बीजेपी चालत नाही.
हम्म, हम्म.
आणि या बीजेपीनं ह्या कशी धर्मवाद, जातीवाद आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन हे राजकारण करून राहिले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, हा, हा.
त्याचा
ॲडव्हान्टेज.
डिसएडव्हान्टेज डॉक्टर संजय कुटेला फटका बसू शकते, माझं ठाम मत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही, एकंदरीत जर आम्ही विचार केला आणि तुम्ही आपण बघतोय की मतदारसंघामध्ये संजय कुटेंनी तब्बल 4 वर्षा 4 टर्ममध्ये विकासाचा मोठा निधी आणला, कामं केले, मतदारसंघ त्यांच्या त्या कामावर खुश आहे. मध्यंतरी लाडकी बहीण सारखी एक चांगली योजना त्यांच्या सरकारने आणली आणि त्यामुळे सामान्यपणे घरादारामध्ये किंवा जवळपास मतदारसंघामध्ये त्यांच्याप्रती एक चांगलं वातावरण आहे. असं असताना त्यांना फटका कसा का बसू शकते?
विषय विषयांतर खूप होऊ शकतात, विषयांना बगल खूप देऊ शकते,
बरं. हां हां.
पण मूळ मुद्दा शेतकरी.
बरं.
अरे, शेतकरीच हजार लोकांना मजुरी देते.
हो हो
हजारो लोकांना शेतकरी मजुरी देते.
बरोबर.
आणि त्याच्यासोबत तुम्ही भेदभाव बाळगता,
हम्म हम्म
असं कसं चालणार आहे?
नाही, संजय कुटेंनी सुद्धा मग ते शेतकऱ्यांचा विमा असेल किंवा हे असेल यासाठी सुद्धा मंत्रालयामध्ये वेळोवेळी बैठकी लावल्या, बैठकी लावून मंत्रालयात शेतकऱ्यांना विमा कसा मिळेल यासाठी प्रयत्न केले, त्यांनी सुद्धा ते प्रयत्न केले आहेत. त्यामुळे तुमच्या मतदारसंघातला शेतकरी सुद्धा त्यांच्यावर खुश असल्याचं दिसून येते.
नाही, टोटल रॉंग आहे.
कसं का?
टोटल रॉंग आहे. मी शेतकरी आहे.
हो हो.
प्रत्येक पॉलिसीसाठी 500-500, हजार हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावे लागतात. हे टोटल फसवेगिरी योजना आहे.
बरं.
हे योजना नको. अरे, वरली मटका जावं लागते तर वरली मटकाची चिठ्ठीवर गॅरंटी असते की संध्याकाळी इतके पैसे भेटतात.
बरं.
ह्या पीक विम्यासाठी तर गॅरंटी 6-6 महिने जातात पण गॅरंटी भेटत नाही.
बरं.
हे टोटल रॉंग आहे.
हम्म, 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 हम्म.
माझं सारांश हेच आहे की डॉक्टर संजय कुटे सारखा माणूस या मतदारसंघात कोणीच नाही.
हा हा. बरोबर.
पण त्यांनी तो पक्ष सोडा आणि अशा ह्या गोष्टी, धर्मवाद, जातीवाद,
हम्म. हा हा.
ह्या सगळ्या योजना ह्या थांबवून त्यांनी वर जावं. आम्ही त्यांच्यासोबत आहे ना.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय काय की संजय कुटे हे आज एका ज्याला गेल्या 20 वर्षात या मतदारसंघामध्ये एक वेगळं वलय घेऊन आहेत आणि त्यांची एक वेगळी ख्याती आणि प्रसिद्धी आहे, तर असं असताना त्यांनी भाजपासारखा ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली, त्या पक्षाने त्यांना मोठं केलं आणि ज्या पक्षात आज त्यांचं नाव लौकिक आहे, देवेंद्र फडणवीस सारखे लोक त्यांच्या जवळ आहेत, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सुद्धा त्यांच्या अत्यंत जवळीक आहेत, आणि असं असताना तुम्ही असं म्हणता की संजय कुटेंनी भाजप सोडावा, तर ते भाजप जर ते सोडू शकणार नाहीत ना.
नाही नाही, संजय कुटेने सोडला तर आम्ही संजय कुटेचा पराभव करून टाकू ना.
कसा काय?
हा, करून टाकू ना, कारण डॉक्टर संजय कुटे ओरिजिनल काँग्रेसी माणसं आहेत.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि त्यांनी कधी भेदभाव केला नाही या मतदारसंघात गेल्या 20 वर्षात.
बरोबर.
आणि ते कधी करू शकणार नाही.
हो ना, हे खरं आहे. ते ते ब्लडेड का म्हणजे त्यांचे वडील वगैरे असतील, हे पूर्वी श्रीमीचे काँग्रेसचेच आहेत, पण जेव्हा केव्हापासून भाजप जबाबदारी संजय कुटे.
पण इतका अन्याय अत्याचार इथं जर होत असेल तर त्यांनी आपला पक्ष सोडा, आम्ही निवडून देऊ त्यांना.
हा हा.
संजय कुटेला आम्ही निवडून देऊ.
बरोबर आहे, पण त्यांना आज रोजी एवढा मोठा पक्ष आहे, महाराष्ट्र सरकारमध्ये पक्ष आहे, ते कधी काळी त्या सरकारामध्ये मंत्री आले, उद्या जर सरकार जर त्यांचं आलं तर ते मंत्री सुद्धा असू शकतात. आणि त्यांनी अपक्ष जर लढवलं तर मग तुमच्या मतदारसंघासाठी जे काही प्रगती त्यांना अपेक्षित आहे आगामी काळामध्ये, ते अपक्ष म्हणून करता येणार नाही ना.
तेच म्हणून राहिलो. मी तेच म्हणून राहिलो, डॉक्टर संजय कुटे is a great man. त्याच्यासारखा माणूस कोण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी प्रत्येकाला घेऊन चाललं. पण त्यांनी ते पक्षाला लात मारायला पाहिजे एका मिनिटात, त्या भाजपला लात मारायला पाहिजे. त्या संजय कुटे एका मिनिटात आमदार कुठं की एका मिनिटात मंत्री कोण आम्ही.
बरोबर बरोबर
एका मिनिटात लात मारून त्या भाजपला.
नाही नाही, पण ते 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 तो पक्ष सोडायला तयार नाहीत ना.
हा, मग सोडायला तर येतं म्हणा, मग पाहू मग इलेक्शन होईल.
आता इलेक्शन कसंही झालं तरी चौथ्या चार वेळा त्यांनी आमदारकी स्वीकारलेली आहे आणि मतदारसंघातील मग विविध समाज जे असतील, बारी समाज असेल, माळी समाज असेल, कुणबी समाज असेल, पाटील समाज असेल, या सर्व समाजासाठी जे काही त्यांना मंत्रिमंडळातून किंवा आपल्या अधिकारातून घेता येईल ते त्यांनी घेतलं आणि त्या लोकांना दिलंय. तुमच्या मतदारसंघातील विविध विकास कामात सुद्धा त्यांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यासाठी खूप मोठा निधी त्यांनी उपलब्ध केला आहे. तर असा निधी उपलब्ध करणारा सध्या माझ्या माहितीप्रमाणे तरी जिल्ह्यात कोणी एक आमदार नाही, पण तुमच्या मतदारसंघाचं एक सुभाग्य आहे, भाग्य आहे की अशी व्यक्ती तुम्हाला मिळाली आहे. त्यामुळे ते पक्ष सोडणार नाहीत. तुम्ही हे कबूल करता की त्यांनी वैयक्तिक संजय कुटे म्हणून एक जे त्यांचं वलय निर्माण झालेलं आहे, पण ते कधी काळी भारतीय जनता पक्षाच्या निर्मितीमधूनच त्यांना तो उदय मिळालेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांना जे मिळालेलं पद आहे किंवा त्यांना आगामी काळ हा चांगला राहील, मग तुम्हाला काय वाटते याबाबत?
नाही नाही परंतु जनता जनार्दन त्यांचे सुख दुःख ह्या त्या लोकप्रतिनिधींना आपण त्या लोकप्रतिनिधींना समजून घ्यायला पाहिजे आणि ते सभागृहात मागायला पाहिजे, मांडायला पाहिजे.
हो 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 हो
आणि असं मांडताना मला दिसत नाही.
असं.
डॉक्टर संजय कुटे बद्दल काहीच ऑब्जेक्शन नाही आहे, पण तो अतिशय नालायक पक्ष आहे आणि त्या पक्षाचा पराजय हा अटळ आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. डॉक्टर, तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे. भारतीय जनता पक्षाबद्दल खऱ्या अर्थाने यावेळेस मतदार म्हणजे राज्यामध्ये सुद्धा अनेक तर्कवितर्क काढल्या जातात. त्यांनी जे युती केली, एक विविध पक्ष फोडले, त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष फोडला, पुन्हा शिवसेना फोडली. त्यामुळे असं असताना मतदारसंघ तरीही त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये त्यांच्याशी लढत देणारी अशी कोणती सक्षम व्यक्ती तुम्हाला वाटते का?
नाही नाही, डॉक्टर संजय कुटे बद्दल म्हणण्याचं काही कारण नाही. पण ग्रास रूट मध्ये जर पक्षांनी एजेंडा राबवला जनतेच्या हितासाठी, तर संजय कुटे कुठेच लागत नाही ना.
हो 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 मग कोण उमेदवार असा प्रभावी असेल की संजय कुटेंना थांबवू शकते सध्या तुमच्या मतदारसंघात?
आता तो तर मला दिसत नाही अजून, आता मला तर काही दिसत नाही.
बरोबर बरोबर
आता मला कोणता उमेदवार दिसत नाही. प्रल्हाद भाऊ, हे लोकशाही असते.
आणि हे लोकशाहीनुसार लोकशाहीचं राज्य चालायला पाहिजे.
बरोबर.
हे कोणी कृष्णराव अजेंडा राबवायला तयार नाहीत,
बरोबर.
बाळासाहेब अजेंडा राबवायला तयार नाहीत आणि कोणी अजेंडा राबवायला तयार नाहीत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लोक तयार आहेत ना.
हो, हो, हो.
तुम्ही अजेंडा राबवा, लोक तुमच्या मागे आहेत ना.
बरोबर ना. मग संजय कुटेंनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं किंवा त्यांचा अधिकार जो आहे आमदार म्हणून त्या पद्धतीने त्यांनी अजेंडा राबवलेला आहे ना.
हा ठीक आहे ना, बाळासाहेबला सांगू आम्ही, प्रसेनजीत पाटलाला सांगू, तुम्ही अजेंडा राबवा.
हो हो. हम्म. हो.
कृष्णरावला अजेंडा राबवायची काही हिंमत नाही आणि कृष्णराव त्या लायकीचा माणूसही नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तो व्यापारी माणूस आहे, तो राजकारणी माणूस नाही कृष्णराव.
हो हो. बरं. हम्म, हम्म.
बाळासाहेब सांगू आम्ही.
नाही, पण प्रसेनजीत पाटील सुद्धा मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या याच्यावर उमेदवार उभे होते. खूप मोठ्या पद्धतीने चांगली लढत त्यांनी दिली आणि तेव्हाही असं वाटत होतं की निश्चितच संजय कुटेचा ते पराभव करू शकतात, पण त्यावेळेस सुद्धा संजय कुटेचा पराभव झाला नाही. उलट प्रसेनजीत पाटील यांचा 5 ते 7 हजार मतांनी पराभव झाला.
ठीक आहे ना.
हम्म.
खूप मोठ्या देशात बरलाल भाऊ मोठमोठ्या देशात घटना झाल्या आहेत.
हा.
इतकं मोठं बीजेपीचं षडयंत्र आहे, इतकं विषारी षडयंत्र आहे.
हा.
तर ठीक आहे, डॉक्टर संजय कुटे आपला माणूस आहे, सगळ्या योजना राबवते, पण अतिशय हे व्यवस्था इतकी खालच्या स्तरातील मलाही समजत नाही, पण अशी अतिशय नालायक व्यवस्था आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बाळासाहेब पाटील त्या गोष्टीसाठी सक्षम आहेत.
हम्म. नाही, बाळासाहेब पाटील सक्षम आहे असं तुम्ही म्हणता, महाविकास आघाडीमध्ये ते घटक पक्ष आहे त्यांचा, पण या मतदारसंघामध्ये त्यांची उमेदवारी जवळपास म्हणजे हा मतदारसंघ खऱ्या अर्थानं काँग्रेसला होता, काँग्रेसला सुटणारे असे काही सध्याचे सुतोवाच लोक करतात, त्यामुळे काँग्रेसमध्ये दावेदार आहेत, म्हणजे जवळपास 20 ते 21 उमेदवार हे काँग्रेसमध्ये दावा करतात. त्यामध्ये प्रामुख्यानं कृष्णा इंगळे यांची सुकन्या स्वातीताई वाकेकर ह्या दावेदार आहेत आणि जवळपास त्यांचंच उमेदवारी निश्चित होईल अशी आता अलीकडे या चर्चा झालेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत दोन उमेदवार जे आहेत म्हणजे एकमेकांचे पारंपरिक विरोधक असं म्हणता येईल की काँग्रेस विरुद्ध भाजप अशी उमेदवारी जर लढली तर त्यामध्ये संजय कुटेंचं काय म्हणजे भविष्य कसं असेल?
नाही, डॉक्टर संजय कुटे आपल्या स्वतःसाठी अतिशय प्रामाणिक माणूस आहे.
बरोबर.
शरद पवार या मतदारसंघातील संजय कुटेचा पराभव निश्चित आहे.
असं नाही होऊ शकत. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण शरद पवार येतील, पण शरद पवारांचा जो पक्ष आहे, जो दोन पक्ष झाले एका पक्षाचे, म्हणजे अजितदादा पवार आणि शरद पवारांचा पक्ष झाले, आणि आज रोजी इथं पवार साहेबांच्या पक्षाचं पाहिजे तेवढं पाठबळ नाही.
नाही, मी तुम्हाला ते नाही सांगून राहिलो. शरद पवार येथील म्हणून पक्षाचा विजय नाही, हे अतिशय घाणेरडा पक्ष आहे.
हो, पक्ष असेल पण उमेदवार म्हणून जर त्यांना निवडून यायचं आहे.
नाही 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 नाही, मी तुम्हाला हे सांगून राहिलो,
हम्म.
यांनी NRC, 370, हिंदू मुस्लिम हे सर्व जातीवादी सगळ्या गोष्टी घेऊन हे निवडणूक लढवतात.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हम्म, हम्म.
शेतकऱ्यासाठी का लढवत तुम्ही?
बरोबर.
शेतकऱ्यासाठी का निवडणूक लढवत नाही तुम्ही?
बरोबर.
हिंमत असेल लढवा ना तुम्ही.
नाही, मग शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुमच्या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एक हे म्हणून प्रशांत डिक्कर सुद्धा समोर आहेत, ते सुद्धा यावेळेचे उमेदवार आहेत.
नाही,
मग त्यांच्या बाबतीत काय तुम्हाला सांगता येईल?
मी त्यांच्याविषयी बोलूच शकत नाही.
बरं.
प्रशांत डिक्कर, रविकांत तुपकर, राजू शेट्टी हे सर्व सहकारामध्ये सामील झालते ना.
हा हा हा. बरं.
यांनी सहकारामध्ये सामील व्हायला नव्हतं पाहिजे.
हा हा.
यांनी खरी जर हिंमत असती तर यांनी सरकारमध्ये सामील व्हायला पाहिजे.
बरं.
हे कशासाठी सरकारमध्ये सामील झाले? राजू शेट्टी, रविकांत तुपकर, प्रशांत डिक्कर
हम्म. हा हा. हा हा हा.
आणि त्यातल्या त्यात आपले बच्चू कडू कशासाठी जाता तुम्ही?
हा हा. बरोबर.
स्टेशन लढवा ना तुम्ही.
नाही, मग ते आपापले प्रयत्न करतातच, पण आपल्याला सरकारामध्ये येण्यानंतर सत्तेतून आपल्याला निधी मिळता येईल, सरकारामध्ये जायला फरक पडेल आणि आपल्या मतदारसंघाचं भविष्य चांगलं करता येईल, त्यामुळे कदाचित ते त्या सरकारामध्ये गेले ना.
नाही, नाही, त्याच्यासाठी गेलेच नाही हे, त्यांच्या हितसंबंधासाठी गेले.
मग?
असा विषय होऊ शकत नाही आणि असा कधी होऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
हरियाणाचं उदाहरण घ्या तुम्ही.
हा, हा.
हरियाणातली एकच निवडणूक होईल
हम्म.
की काँग्रेस विरुद्ध बीजेपी, पूर्ण बीजेपी निस्त नाबूद होईल.
बरं.
पण डॉक्टर संजय कुटेचा पराभव कोणी करू नाही शकत.
हरियाणामध्ये नाही, एकंदरीत हे ठीक आहे, तुमच्या म्हणजे राज्यामध्ये सरकार भाजपचं येते नाही येत ही शंका असली तरी तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही आपण जे चर्चा केली त्याच्यातून हे दिसले आहे या मतदारसंघामध्ये संजय कुटेला पराभव करून करून किंवा असे
नाही, तो माणूस अतिशय सौम्य आहे, सर्वांसोबत रिलेशन आहे आणि तो माणूस काँग्रेसमध्ये जाणार नाही एक दिवस.
बरोबर आहे. हा हा हा.
मी सांगतो तुम्हाला, संजय कुटे काँग्रेसमध्ये जाईल, 22 लोक येऊन जाईल.
22 म्हणजे आमदार,
बिलकुल
22 आमदारांसोबत
बिलकुल संजय कुटे काँग्रेसमध्ये चालला नाही.
नाही डॉक्टर, तुम्ही आताच मला मगाशी म्हटलं होतं की संजय कुटे हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे आहेत, त्यामुळे ते घर त्या म्हणजे कुटे डॉक्टर साहेब त्यांचे वडील असतील, हे ब्लडेड काँग्रेसी आहेत. पण जेव्हा तेव्हापासून राजकारणात आले तेव्हा भारतीय जनता पक्षाने त्यांना म्हणजे मोठा स्कोप दिला आणि त्यामुळे ते 5 वेळा म्हणजे 4 वेळा आमदार आहेत आणि पाचव्यांदा सुद्धा या मतदारसंघामध्ये त्यांचंच बोलबाला जास्त असताना अशा परिस्थितीत ते काँग्रेसमध्ये जाण्याचं म्हणजे तुम्ही काय म्हणताय?
नाही, त्यांचा भाजपने कधी सन्मान केला नाही डॉक्टर संजय कुटेचा. मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर संजय कुटे तरुण तडफदार आमदार आहे, कधीही भाजपने त्यांचा सन्मान केला नाही.
बरं. हो हो हो.
तो माणूस नाही.
सन्मान म्हणाल तर मागच्या वेळेस त्यांना मंत्रीपद दिलं होतं.
नाही, मंत्रिपद दिलं होतं म्हणजे त्याचा अधिकार नाही तो.
आहे ना, बरोबर आहे ना, मग दिलं ना मग.
नाही मंत्रिपद मग 3 महिन्यासाठी दिलं म्हणजे याचा काही उपयोग आहे का तुम्ही?
हो.
अरे तो माणूस इतका मोठा माणूस आहे.
बरोबर.
दाखवून द्या आम्ही मतदारसंघात
नाही, बरोबर.
संजय कुटे काय माणूस असते.
हम्म, हम्म, हम्म.
पक्ष सोडा हो तुम्ही.
हा हा हा
संजय कुटे काय माणूस आहे दाखवून देऊ आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत डॉक्टर साहेबांनी आपले अत्यंत परखड असे मत या ठिकाणी मांडलेलं आहे. डॉक्टर संजय कुटे या नावाचं वलय निर्माण झालेलं असताना डॉक्टर संजय कुटे आणि भाजप हे वेगळं वेगळं समीकरण असल्याचं सुद्धा डॉक्टरांच्या आतापर्यंतच्या चर्चेतून हे झालेलं आहे. आणि हे सर्व सांगत असताना सुद्धा डॉक्टरांनी हेही सांगून टाकलं की या मतदारसंघामध्ये संजय कुटे यांचा पराभव कोणताच पक्ष करू शकत नाही. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघाचा आगामी म्हणजे पाचव्यांदा जेव्हा संजय कुटे या मतदारसंघामध्ये उमेदवार असतील तेव्हा तेच कायम या मतदारसंघाचे उमेदवार असतील असंच डॉक्टरांच्या याच्यातून सांगणार आहे. कॅमेरामॅन सुरेश सह प्रल्हाद दातार, Sakshidar न्यूज, जळगाव जामोद.